Navi Mumbai तील Coldplay कॉन्सर्टचा वाहतुकीला फटका बसलाय. सायन पनवेल हायवेवरती प्रचंड वाहतूक कोंडी झाल्याची माहिती सध्या समोर येते. पाच ते सात किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. सीबीडी बेलापूर पासून सानपाडापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. नेरूळच्या डी वाय पाटील स्टेडियममध्ये सध्या Coldplay कॉन्सर्ट सुरू आहे आणि त्याचा वाहतुकीला फटका बसतोय. स्वाती नाईक आमच्या प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. स्वाती, थोडक्यात काय सांगाल, कशा पद्धतीने वाहतूक कोंडी झाली आहे?
mumbai च्या दिशेच्या लेनवरती सायन पनवेल महामार्गावर ही वाहतूक कोंडी झालेली आहे. तिकडनं येणाऱ्या मार्गावरती हायवेवरती पार्किंग गाड्या करत असली किंवा गाड्या वाहतूक थांबत असल्यामुळे जे प्रेक्षक जे आहेत ते उतरण्यासाठी थांबत असल्यामुळे ही वाहतूक कोंडी होत आहे मोठ्या प्रमाणात.
हम्म.
कारण पंचेचाळीस हजार प्रेक्षक एका वेळेला इथे येत असल्यामुळे ही वाहतूक कोंडी आहे.
हम्म.
त्यासाठी पोलिसांनी विविध ठिकाणी पार्किंगचे स्लॉट ठेवलेले आहेत, परंतु लोकांनी हे पार्किंगचे स्लॉट अजून उपयोगात आणलेले नसल्याचे चित्र आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे ही वाहतूक कोंडी झाल्याचं सध्या तरी चित्र आहे.
निश्चित स्वाती, तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद.